नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे, तुम्ही शेतकरी असाल, व्यापारी असाल, गरीब व्यक्ती असाल, दारिद्र्य रेषेखाली असाल, सर्वसामान्य नागरिक असाल, सर्वांसाठी हे चॅनल अत्यंत उपयुक्त आहे. त्याचं कारण असं आहे की आपल्या चॅनलवरती सरकारी योजनेची माहिती सांगितली जाते आणि सरकारी योजनेची माहिती सर्वांसाठी खूप उपयुक्त असते, कारण ही अशी माहिती कोणीच कोणाला सांगत नसते, कारण त्याच्यामध्ये कोणाचा तीळ मात्र फायदा नसते. परंतु माझी अशी इच्छा की जास्तीत जास्त लोकांपर्यंत त्याच्या सरकारी योजनांची माहिती पोहोचत जा आणि त्या लोकांनी तरी जास्तीत जास्त फायदे घ्यावत जा. असं एक प्रकारे समाज प्रबोधनाचं काम या सरकारी योजनेच्या माध्यमातून, या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून भारत सेना या ठिकाणी करत असतो. तर मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल आणि तुम्हाला सरकारी योजनेची माहिती पाहिजे असेल, सरकारी अनुदानांची माहिती पाहिजे असेल, सरकारी नवीन नवीन नियम येत राहतात सर्वसामान्य नागरिकांसंदर्भात त्याची माहिती पाहिजे असेल आणि आताच्या आधुनिक जगामध्ये इतर लोकांपेक्षा दोन पावलं जर पुढे राहायचे असेल योजनांच्या बाबतीमध्ये, योजना म्हणजे पैसेच समजून जा तुम्ही, तर तुम्ही सबस्क्राईब करणं खूप गरजेचे आहे. तर कोपऱ्यात सबस्क्राईबचं बटन आहे, पांढऱ्या कलरचं असो किंवा काळ्या कलरचं असो, दाबून द्या. एक घंटी येईल, ते घंटीचं बटन ऑन करा, म्हणजे तुम्हाला माझे नोटिफिकेशन येत राहतील. आणि त्याचबरोबर एक लाईकचं बटन आहे, दाबा, जेणेकरून जास्तीत जास्त हा व्हिडिओ व्हायरल होईल आणि जास्तीत जास्त गोरगरीब लोकांपर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत सर्वांना मिळेल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा किंवा एकही कुठलीच महत्त्वाचा पॉईंट मिस झाला नाही पाहिजे, ठीक आहे. तर बघा, आता मोफत वीज कशी मिळवायची तुम्हाला सांगणार आहे. तर बघा मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये जे स्मार्ट मशीन आलेले आहेत ते मोबाईलसारखं रिचार्ज करणं पडते, नाहीतर तुमची लाईन बनून जाईल असा प्रकार या ठिकाणी आलेला आहे. अलीकडे त्याचं आंदोलन पण लोकांनी केलं होतं मित्रांनो, ठीक आहे. तर विषय असा आहे मित्रांनो की या ठिकाणी मोफत वीज मिळवण्यासाठी एक प्रधानमंत्री सूर्य घर योजना आलेली आहे. या योजनेअंतर्गत तुम्हाला तुमच्या घराच्या वरती एक सोलर पंप लावावा लागतो आणि त्याकरता अठ्ठ्याहत्तर टक्के अनुदान सरकार तुम्हाला देणार आहे. म्हणजे जे सोलर प्लेटा तुम्ही तुमच्या घरावर लावू शकता मित्रांनो, आणि त्याच्या अंतर्गत तू अठ्ठ्याहत्तर टक्के पैसे जेवढेची असेल, ते एका लाखाची असो, ते दोन लाखाची असो, ते पाच लाखाची असो, ते ऐंशी हजाराची असो, ते पंच्याऐंशी हजाराची असो, त्याचे अठ्ठ्याहत्तर टक्के पैसे सरकार देणार आहे. तुम्हाला फक्त राहिलेले किती टक्के आहेत, राहिलेले फक्त बावीस टक्के पैसे तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचे आहेत, ठीक आहे. आता म्हणजे ते फक्त बावीस टक्क्यात पडून राहिली तुम्हाला एवढी मोठी प्रकल्प, एवढा मोठा प्रकल्प फक्त बावीस टक्क्यात पडून राहिला. आणि हे तर मी हे योजना तर खूप त्या मानाने लय साधी योजना आहे. काही काही योजना, एक योजना आहे गोठा योजना, तिथे शंभर टक्के अनुदान आहे मित्रांनो. शंभर टक्के अनुदान अशा वस्तूला म्हणतात की ज्यासाठी एकसुद्धा रुपये तुम्हाला देणं पडत नाही. आता याच्यामध्ये बावीस टक्के पैसे गुंतवावे लागतात, ती गोष्ट वेगळी आहे, परंतु तुम्हाला सांगतात लोक ते गुलाबी ऑटो रिक्षा योजना आलती मित्रांनो, ऑटो बायकोच्या नावावर घेऊन लोक चालवून राहिले, पैसे कमवून राहिले, असे विषय असतात योजनेचे. असो, पण आपला उद्देश हा लोकांनी फायदा घ्यावा. मग तो बायकोच्या नावावर ऑटो चालव, कोणाच्या नावावर ऑटो चालव, पैसे कमवून राहिला गरीब माणूस, ते महत्त्वाचं आहे.
तर असं मित्रांनो, तर या ठिकाणी तुम्ही ग्राहक सेवा जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावरती जा आणि त्या ठिकाणी प्रधानमंत्री सूर्य घर योजनेअंतर्गत त्यांना म्हणा की मला फॉर्म अर्ज करायचा आहे. ठीक आहे, तर त्यासाठी तो तुम्हाला तुमच्या घर स्वतःचं घर असावे, ठीक आहे, घराचे डॉक्युमेंट सगळे डॉक्युमेंट मागेन. ठीक आहे, तिथं गेल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करा बिनधास्तपणे. तुमच्या खात्यामध्ये म्हणजेच तुम्हाला सरकार या ठिकाणी अठ्याहत्तर टक्के पैसे देईन, प्लस बावीस टक्के तुम्ही टाकून या ठिकाणी तुम्हाला ते सोलर पंप तुमच्या घरावर बसवायला मिळेल. अशा प्रकारे लाईनचं ठेवता तुम्हाला सब लाईनचं स्वस्त पण लाईन मिळेल जर हा प्रकल्प तुमचा सक्सेस झाला तर. पहिली गोष्ट लाईनची गरजच नाही राहणार ते जर प्रकल्प तुमच्या घरात जर सोलर लाईन आली तर. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या घरावरती सोलर प्लेटा बसवू शकता मित्रांनो. कमीत कमी वेळेत खूप छान माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुमच्या व्हॉट्सअपवरती जे जिवलग मित्र आहे व्हॉट्सअपवरती त्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांच्या पण बिचारांच्या घरावर या ठिकाणी सोलर प्लेटा लागल्या पाहिजे. ठीक आहे, त्याचबरोबर जर तुमची इच्छा असेल की बा जास्तीत जास्त लोकांपर्यंत सरकारी योजनेची माहिती पोहोचली पाहिजे, तर हा माझा व्हिडिओ तुम्ही स्टेटसवर टाकू शकता. अच्छे अर्ज विनाकारण नाही बरं, इच्छा असेल तरच टाका, नाही तर काही टाकू नका. व्हॉट्सअपवर जरी शेअर केलं तरी काही हरकत नाही. ठीक आहे, आणि तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघत आहे तुमच्या जिल्ह्यांचे नाव या ठिकाणी टाका, जेणेकरून मलासुद्धा कळेल की माझा व्हिडिओ कोणकोणत्या जिल्ह्यातून कोण कोण बघत असते. ठीक आहे मित्रांनो, तर अशा प्रकारे तुमची या ठिकाणी फुकट वीज भेटणार आहे तुम्हाला. एवढं जर करून टाकलं तुम्ही काम तर काही टेन्शन नाही. वरचा सूर्य तुम्ही मॅनेज करून घेता, ते कोणाला पैशाचं काम नाही. अशा प्रकारचा विषय आहे. अधिक माहितीसाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली लेखी स्वरूपातली माहिती वाचून घ्या मित्रांनो. आणि कोपऱ्यातलं बटन लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सरकारी योजनांसाठी, आणि चॅनल ओपन करून इतरसुद्धा माझे शॉर्ट्स आहेत ते बघा, इतर व्हिडिओ स्वॅप करा, त्या व्हिडिओच्या थंबनेल्स बघा, कोणता व्हिडिओ कशावर आहे. ठीक आहे, आणि लेखी स्वरूपात माझे टाकत असतो ते बघा. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.